अमरावती जिल्ह्यातील कामुंजा मार्गावरील खाण्यावर अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धड टाकत मोठी कारवाई केली अमरावती शहरातील वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कामुंजा रोडवर एका घरात सुरू असलेल्या कुंटण खाण्यावर गुन्हे शाखेनं धड टाकत मोठी कारवाई केली आहे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणावर छापा टाकला असता तेथे कुंठणखाना सुरू असल्याचं उघड झालं कारवाई दरम्यान कुंठणखाना चालवणारी महिला तीन तरुणी तसंच दोन ग्राहकांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे संबंधित व्यक्तीवर गुन्हे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे या कारवाईमुळे परिसरातील बेकायदेशीर व्यवसायांवर पोलिसांची नजर अधिक करडी झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे या संदर्भात पोलिस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली आज वलगाव पोलिसांच्या हद्दीमध्ये कामंजा रोड वरवाड या ठिकाणी एक महिला तिच्या राहते घर गर, घरामध्ये काही महिलांना घेऊन कुंटणखाना चालवत असल्याची माहिती प्राप्त झाली माहिती प्राप्त झाल्यानंतर दोन पंच आणि महिला कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यासहित सदर ठिकाणी जाऊन सुरुवातीला एक घरामध्ये फंटर पाठवून फंटर केस करण्यात आली आणि त्या ठिकाणी अवैध कुंटणखाना चालू असलेला आढळून आला अवैध खाला चाललेल्या महिलेसह इतर तीन महिला आणि दोन ग्राहक व इतर मुद्देमाल आक्षेपार्ह मुद्देमाल असा जप्त करण्यात आलेला आहे पुढील कारवाई करीत आहोत